आणि त्याप्रमाणे अजित पवार बीडच्या दौऱ्यावर आहेत.
का करायचे काय करायचे आपण ह्याचं वेगळं त्याचं एस्टिमेट करू. तुमचा ह्याचा आता कलेक्टर म्हणले तो संबंध ठेवू नका, ह्याच्यावर नुसता तर काही उपयोग नाही.
विहिरीत काय उपयोग?
हे सगळं काढून टाकू आणि कायमचं दुखणं आपण दूर करू.
बस चालेल.
तर ते आर्च करायचं का काय करायचं ते सांगा मला.
बॉक्स बॉक्स प्रमाणे बॉक्स
आणि आता नवीन पण सिस्टम नाही, मला माहित नाही ना की बॉक्सनी भागेल का नाही का काय आपल्याला माहिती नाही.
नाही, बॉक्स एल प्रमाणे हो. चालेल, कॅल्क्युलेशन करून करतो.
ते कोण, सॉरी, तुम्ही कोण? सी एसी इथनं वरनं पाणी किती येते काय सांगता येईल तुम्हाला? मॅक्झिमम पाणी किती cusecs येऊ शकतं ह्या फ्री कॅचमेंट एरियामध्ये? पाऊस पडला तर ह्याचा उगम कुठे आहे नदीचा?
सर, इथून
पाटोदा तालुक्यामध्ये.
पाटोदा तालुका.
तिथं
सुरेश दस.
मांजरा नदी आहे सर, मांजरा सब बेसिन आहे आणि हे पाटोद्यामध्ये आपल्याला लोकनाथ गड आहे, तिथून आपले स्टार्ट पॉईंट आहे आपलं. त्याच्यावर महासांगवी एक मध्यम प्रकल्प आहे.
वर एक प्रकल्प आहे,
प्रकल्प आहे, मध्यम प्रकल्प आहे सर. एक 3-4 mm क्यूबचा प्रकल्प आहे, छोटा प्रकल्प आहे सर.
छोटा आहे.
आणि इथून मांजरा प्रकल्प खाली आहे आपला.
म्हणजे हे पाणी मांजरा प्रकल्पात जात आहे.
मांजराला प्रकल्प जाते.
याचा येवा किती असतो मॅक्झिमम?
आता सर इथून मॅक्झिमम इथून 500 ते 700 cusecs पाणी जातं.
हा, मग आता ह्यांना तुम्ही सांगितलं पाहिजे 700-750 cusecs पाणी जाईल अशा प्रकारचं इथलं डिझाईन तुम्ही केलं पाहिजे.
चालेल
मग तसं करा आणि आम्हाला त्या प्लॅन आपण
चालतं, करू. कॉस्ट नाही.
दादा,
तसं करू.
दादा, रुईगावला बी अशीच परिस्थिती बरं का.
हे ऐका ना,
मुलाच्या वाहन काहीच येत नाही शाळेची.
हे पुढचं गाव, त्यांना गाव माहित नाही तर
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
अशीच परिस्थिती रुईगावला आता जाताना दिसत.
त्यांना गाव माहित नाही. पाच गाव समोरचे
हो, पाच गाव आणि आमची
दादा.
अरे इथंच केल्यावर तिथं जाते ना गाडी,
पारगाव चौसाळ्याला लेकर येते ते.
हो, इथं गेलो तिथं जाते गाडी दादा.
हेच रस्ता आहे पाच गावाला.
बरं जाऊन द्या, ऐका ना.
नाही नाही, पुढे बी थोडा छोटा पूल आहे असा, त्याला
मग तेच.
छोटा पूल आहे,
रुईगव्हाणला.
अरे पण त्याचा नदी वाहते का ओढा वाहतो?
वरून पाणी जात आहे. वडा वडा.
ओढ्याची.
मग ओढ्याची नदीची तुलना होऊ शकत नाही. तिथं आपण वेगळ्या पद्धतीने सगळीकडेच असे ब्रिज हो, जिथं नद्या असतील आणि सातत्याने दोन भागांचा हे संबंध तुटतो तिथं आम्ही हे करणार आहे.
दादा ऐका ना, हे चौसाळा गाव आहे, तिथून नाली नाही दादा, दोन्ही साईडने नाली नाही. ह्या रस्त्याला मंजूर झालाय विचारा सरला, पण नाली नाही. तेवढे एक आदेश द्या तुम्ही प्लीज, नालीच नाही.
दादा, एक महत्वाचा विषय, गेल्या वर्षीच्या हार्वेस्टिंगचे पैसे दिलेले नाहीत, आलेले नाहीत.
दादा.
पीक विम्याची हार्वेस्टिंग 25% लोकांना आता मागं एक महिन्यापूर्वी वाटप झाली, 75% लोकांना पीक विम्याचे पैसे हार्वेस्टिंगचे आलेले नाहीत.
कसले हार्वेस्टिंग? आपला कोण लिहून तरी घ्या, आपण माहिती तर घेऊ. नाही नाही, तुम्ही कशाला तुमच्या हाताखाली कोण SDO
दादा.
सगळ्यात महत्वाचं हे दादा,
किंवा अरे होय रे बाबा थांब सारखं सारखं.
हॅलो
तहसीलदार, हे जरा बाजूला हो रे.
दादा, दादा दादा दादा
बडबड करू नका जास्त.
दादा, आम्ही पुढच्या ह्या 4-5 गावचे सरपंच आहोत सगळे. तुम्ही आम्ही यावा अशी इच्छा आहे. थोडंसं लोक थांबलेले आहेत.
कशा करता?
तुम्ही जर पहा ना, फार भयान परिस्थिती दादा.
भयान परिस्थिती झाली म्हणूनच बघायला आलो ना.
हो ना, पण पूर्ण रस्ता नाही दादा, केव्हापासून आम्हाला रोड नाही, काही नाही दादा.
अरे रस्ता मंजूर आहे, कलेक्टर साहेबांना विचारलं, फक्त आता असं सांगितलं कलेक्टरांनी रस्ता मंजूर आहे, पण इथला ब्रिज नेहमी अडचणी निर्माण करतो, तर इथं
कमानीचा पूल
ब्रिज घेतलेला नाही, फक्त ह्याच्यावर एक थर घेतलेला आहे, त्याचीच चर्चा चाललेली आहे.
सरपंच त्याच्यावरच
त्या पुढच्या गावाचा जो प्रश्न आहे तोच सोडवण्याकरता आम्ही तिथं थांबलोय. तिथं आमच्या एसी आहेत, एसींना विचारतोय की पाण्याचा येवा किती आहे, उगम कुठे आहे, किती आहे. आम्हाला थोडी बहुत माहिती आहे त्याची, म्हणून विचारतोय. आम्ही गेले 25-30 वर्ष हेच काम करतोय.
दादा बंधारे वाहून गेलेत सर.
नुसतं तिथं जाऊन भोज्याला शिवून यायचंय का काम करायचंय?
नाही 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 दादा. आणि तिथं अक्षरशः प्रवाह पूर्ण बाहेर आहे, पूर्ण गावापर्यंत पाणी पोहोचलेलं आहे.
ते त्याच्यामध्ये इथंच नाही, मोठ्या मोठ्या नद्यांनी प्रवाह बदललेला होता. पाऊसच एवढा अतोनात पडल्यानं अजून पण 27, 28, 29 काही म्हणतात की अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. ती पण काळजी सरपंच म्हणून तुम्हाला घ्यावी लागेल, लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला घ्यावी लागेल, प्रशासन म्हणून घ्यावी लागेल. हे सांगा
बाळासाहेब निवेदन समोरच्या देतो.
हे सांडाव्यातनं पाणी पडतंय आणि त्या सांडाव्याच्या पलीकडे सगळी झुडपच आली.
बाळासाहेब
तुम्ही सगळी कामं करता. कधी कधी आम्ही आमच्याकडे जेसीबी किंवा पोकलेन असेल
येतो.
थोडं ते घाण काढतो,
बरोबर, थांबा, फोटो घ्यायचा आहे, फोटो.
तक्रारीच करायला पाहिजे. चला, अजून कुणाचं काय?
दादा हे आमचं निवेदन.
गाववाले, तुमचं काही निवेदन
पाच गाववाल्याचे घ्या,
हो घ्या, 5 गावचे या, 5
दे ना.
पाच गावचे सरपंच या, पाच गावचे सरपंच
ए 5 फोटो घ्या.
सरपंच आता तुमची बायको सरपंच आहे का? तुम्ही प्रदीप माने.
हा
राणा म्हणजे हाच ना, आणि तो जो मंजूर आहे तो रस्ता, आपला हा रस्ता कशामध्ये मंजूर आहे?
हा हा हम्म हम्म
pmjay मध्ये. बर, हे हा तुमचं काय?
चला आता
2 मिनिट.
अतिवृष्टीमुळे मांजरा नदीला आले महाप्रवाह, नुकसान झालेल्या पिकांची खरडून घेतलेल्या जमिनीचा पण आम्ही निर्णय घेतो. काल आम्ही फिरत असताना तुम्ही आमच्या टीव्हीला ऐकलं असेल की जिथं जिथं जमीन खरडून गेलेली आहे त्याला आम्ही वेगळ्या पद्धतीनं कलेक्टरना ज्या त्या जिल्ह्याच्या सूचना दिलेल्या आहे, ती काही अडचण नाही.
आणि बीड तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी बंधारा आहे मोठा. आपले राहुलभाई मोठे आमदार साहेब आहेत, त्यांच्या मतदारसंघासाठी उपयोगाचा आहे आणि आम्हालाही उपयोगाचा आहे. खूप मोठा बंधारा आहे, पण ह्या पुरामुळे सध्या वाहून गेला.
पलीकडून गिरवली आणि अलीकडून मानेवाडी अशी परिस्थिती आहे.
20 वर्षापूर्वीचा बंधारा आता पडला थोडा.
थोडं पाणी कमी झाल्यानंतर इरिगेशनला जिथं जिथं बंधारे, जिथं जिथं केटीवेअर, जिथं जिथं बॅरेजेस इकडं नाही तर ते तिकडं सिरपणा आणि मांजऱ्याला आहे, त्या सगळ्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. थोडं पाणी कमी होण्याची वाट बघा.
जवळजवळ 20-25 वर्षापूर्वीचा बंधारा आहे.
होय म्हणलं ना.
दादा, आता तुमच्याकडून आम्हाला खूप आशा आहे, तुम्ही करतात. तुम्ही एकदा शब्द देतो होतो हा आम्हाला माहिती.
रात्री दादा
न्यूज खूप दिवसापासून सहन करतो.
1000 माणसं होती रात्री इथं, माझ्याकडे व्हिडिओ आहे.
हो.
शासनाची जमीन आहे दादा.
अरे ठीक आहे, तिथंही बसलो नव्हतो, तिथेही 6ला सुरुवात केली.
नाही नाही दादा,
कोण माहीत चला इतक्या वाजता येतो.
तुम्हीच येतात म्हणून तुमच्यावर भरोसा आहे.
तुमच्यावर भरोसा आहे दादा, तुम्हीच करणार आहे ती.
हे वावर तर तुमचीच
ना आम्हाला आमदार मतीला आला, कोणी इथं मतीला आला नाही.
आता ऐका, 5 गावांमध्ये लगेच एक मिळून एक प्राथमिक आरोग्य, आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे नॉर्म्स आहेत साधारणतः लोकसंख्या वगैरे.
दादा.
बोलू द्या.
आणि जर आम्हाला पूर आला तर आम्हाला अत्यावश्यक सेवा मिळतच नाही दादा.
दादा,
बर, हे पुढं.
दादा, पुढे पुढे जावं लागतं भैया, पुढे जावं लागतं.
अरे, अत्यावश्यक सेवा मिळत नाही त्याचं कारण इथं जायला समजा मी अधिकारी आहे, इथला रस्ता 10-12 फूट पाणी असेल, कसं अत्यावश्यक
बाळासाहेब,
पहिलाच दौरा.
सेवा मिळेल?
आणखी एक निवेदन देताना.
म्हणूनच हे पहिलं करू ना.
दादा, चौसाळा गाव 15 ग्रामपंचायत सदस्याचं आहे आणि सदस्य आहेत मी आणि पत्रकार संघटनेचा अध्यक्ष पण आहे.
दादा, प्रश्न काय आपले हे ते दुसरं काय गावचे
थांब ना जरा, तिथं लगेच पुढं पुढं
या मागण्यात आपले चौसाळा गाव जिल्हा परिषद गटाचे माझे आमदाराचा गाव आहे.
यायला तू पत्रकार आहे, शेतकऱ्याला नाही नाही, आता तू दिलं ना हे अशुद्ध, एवढं अशुद्ध लिहितात, एवढं अशुद्ध.
ह्याच विषयावर बोलायचं बघा. हो, बरोबर आहे, बरोबर आहे. हे ग्रामपंचायतने दिलं, ग्रामपंचायतने. दादा, हे चुका काढते दादाचं हे रात्री
हा, चुका काढ.
दादा, ते काय गडबडीत टाईप केलेलं आहे त्यांना.
कशाची घाई आहे? लग्नाची घाई.
बाळासाहेब, नाही नाही, ठीक आहे.
हे जलजीवनचं काम माझं मजीप्राचा एका जिल्हा परिषदेचं 5 कोटीच्या आतलं
जलजीवनचं जिल्हा परिषदचं आहे. 5 कोटीच्या आत 2 वर्ष झालं दादा बंद आहे ते काम.
माझ्या आमदाराचं गाव आहे.
आमदार 1 किलोमीटरचा रोड केला बोगस बिल बोलू दादा.
यायला सगळी तक्रार.
तुम्हीच म्हणून तरी व्हायला लागले दादा. तुम्ही पालकमंत्री पद सोडू नका, ही एक विनंती आमची.
हा.
होय भैया साहेब, खरं आहे का नाही?
तुम्ही बाईक उचल्या मला का तुम्हाला
तुम्ही येणार आहेत म्हणून तरी रस्ता डागडुगजी झालाय दादा, आणि प्रशासन बी चांगलं काम करत आहे तुमच्यामुळं.
जलजीवनचं काम दादा, बस स्टँडचं काम दादा एक वर्षापासून बंद आहे.
हो हो, मंजूर झाले दादा, अर्धवटच काम सोडून द्या.
दादा, ह्या 5-7 गावासाठी एवढे दोन आमची विनंती आहे, तेवढंच फक्त आमचे दोन हे करा.
तुम्ही चौसाळा शहर तालुका होण्यासाठी तालुका तालुका तुम्ही इतके वेडे आहेत, तुम्ही तालुके करता ते बारक्या बारके तालुके होतात. चांगला अधिकारी माझं बारामती इतकं सुंदर जिल्हा मला करता येत नाही,
मला माहिती आहे दादा.
नाही दादा, धक्का मारू नका.
परंतु मी जिल्हा करत नाही, करत नाही.
पुण्यावर वर्चस्व कमी होईल तुमचं.
चला, अजून कोणाचं?
अजून आहे कुणाचं निवेदन आहे का तुमचं?
सरपंच, अजून कोणाचं आहे का?
नाही नाही,
तुमचं द्या.
पाची गावाचे
थांब रे बाबा, थांब.
पाची गावाचे जे नानासाहेब कोळेकर 5 वर्ष होतो दादा.
अरे होय रे बाबा,
पाची गावाचे सगळे प्रश्न त्याच्यात आहेत. जे आपल्या मानेवाडी फाट्यापासून जे 4 किलोमीटर गाव आहे हे त्यात हे पडलेलं नाहीये. ह्या रस्त्याला पडलंय मेन रस्त्याला, परंतु मानेवाडी फाटा ते 4 किलोमीटर त्यात घेणं गरजेचं आहे.
दिले, ते पण निवेदन दिले.
पुन्हा नंबर पडलाय तो रस्ता बी ह्याच्यात घेणं गरजेचं आहे आपलं.
एक मिनिट. आता जो रस्ता आमचा PMJSY मध्ये मंजूर आहे त्याच्यामध्ये ऍडिशनलचं काय होणार नाही. मी फक्त या पुलाची उंची वाढवण्याचा पहिलं त्याच्यामध्ये वेगळं त्याच्यात नाही घालणार, परंतु वेगळं त्याला फंड्स देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यात ते त्याच्यात ते असं होत नाही.
नाही दादा, ते दादा DPDC मध्ये जरी टाकलं तरी आमचं बस होतंय तेवढं.
आम्हाला इथं दादा गिरवली
2.5 किलोमीटर आहे,
अरे होय, DPDC ला काय एवढे पैसे असतात.
धाराशिव जिल्ह्यात फक्त आम्हाला 5 किलोमीटर जावं, इकडून 25 किलोमीटर फिरून यावं लागतंय, म्हणून त्याच्यात उल्लेख केलाय
2.5 किलोमीटर
सांगितलंय, सांगितलं.
केटीवर बंधाऱ्याचा.
अरे सांगितलं आपल्याला, जरा उशीर झाला, आपण आंघोळ करायला उशीर झाला.
आमचं गाव आणि राहुलभाईचं गाव गिरवली फक्त 2.5 किलोमीटर आहे दादा, फक्त नदीच मध्ये मांजरा नदी, ती जर केटीवर बंधारा झाला तिथं पूल झाला.
अरे दिलं ना बाबा, मगाशी कोणीतरी सांगितलं ना, डबल डबल का सांगता?
दिलं दिलं आपण दिलं पांडू.
आत्ताच त्याचा उल्लेख केला.
दादाला एक एक मिनिट महत्वाचं, त्यांच्यासारखं काम बी कोणी करीत नाही.
शेतकऱ्यांनी कशा करता खोलला खोदला?
ते म्हणतोय ह्याच्या रानात आहे, ते म्हणतोय त्याच्या रानात आहे.
नाही, ते अलीकडं ऐक ना, अलीकड मोजणी करायला आम्ही मशीन दिलेले, वेळ लागत नाही, झट दिवशी मोजणी होती.
आणि मोजाचे पैसे भरून आम्ही हे केलंय ना, मग ते त्यांना 2 महिने झालं ना आता.
हो, त्या आपल्या लेडी होत्या त्याच इथं प्रांत आहेत का? नाही नाही, हे
हो, त्यांना बोललो दादा आम्ही ते विषय.
प्रांत आहेत.
हा प्रांत कविता मॅडम आहेत.
अहो जरा तुम्ही थांबा जरा.
तीच तीच त्या आलते मॅडम मॅडम. हा एक मिनिट, हा आम्हाला तर बोलू द्या ना, विषय आमचा आहे ना, आमचा विषय तर बोलू.
थांबा ना, थांबा. अहो मग तू एवढ्या लांबून ऐकायला येते ना, 2 मिनिटं थांबा.
मग माझं म्हणणं आहे की इथं ह्यांचा रस्त्याचा वाद निर्माण झालेला आहे, त्यांच्याकडून रस्ता अडवला गेलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण जॉईंट मोजणी करावी आणि मोजणी करून नक्की काय आणि मग कोणी आडवं आलं तर सरळ आमच्या नोंद SPची मदत घ्यायची, पोलीस बंदोबस्त घ्यायचा आणि करून टाकायचं. शासकीय कामात अडथळा आणला. अरे
झालं झालं, एक
आणि ते म्हणतोय शासन आता मोजणी केल्याशिवाय शासनाची आहे का वैयक्तिक जो अडवतोय त्याची आपल्याला कळणार नाही. आपण मोजणी करून लगेच पुढे जाऊ, तेवढं लक्षात ठेवा. हे तुमच्या तेवढंच आहे ना रस्ता बंधाचा. चला आणखी काय? चला इथं कुणाचे का?
तर अजित पवारांसह सगळ्या मंत्र्यांच्या दौऱ्यावर आपलं लक्ष असणारच आहे. बुलेटिनमध्ये वेळ झाली अगदी छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा ABP माझा.